नमस्कार, मी प्रतिभा. आज तुम्हाला आपल्या किचनमध्ये मी हिरव्या वाटणाचं सुकं चिकन करून दाखवणार आहे. चला तर मग आपण त्याच्यात काय काय लागतं, साहित्य लागतं ते बघूया. आज आपण बनवतोय हिरव्या मसाल्यातलं चिकन. तर त्यासाठी मी तुम्हाला हे वाटण दाखवते. हे 2 चमचे धणे आहे, 1 चमचा खसखस, 1 चमचा बडीशेप आणि हे 10-12 लसूणच्या पाकळ्या आणि हे अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि ही अशी मुठभर कोथिंबीर घेतली आहे, थोडी जास्त घेतली आहे आणि हे पुदिन्याची पानं घेतली आहे एवढी आणि ह्या मिरच्या. ह्या आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं, कोणाला कमी कोणाला जास्त. तर हे मी थोडं कमी तिखट घेतलं आहे. ह्या मी 5 मिरच्या घेतल्या आहेत तुकडे करून आणि ही अर्धी वाटी ओलं नारळ खोबरं, हे खोबरं काढून आता मी हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता मी ह्याचं वाटण करून घेणार आहे, पण त्या अगोदर तुम्हाला मी चिकनला मॅरिनेशन करून दाखवते. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद, 1 चमचा मीठ, 2 चमचे आलं लसूणची पेस्ट आणि हे असं एक छोटी वाटी दही, हे आपण ह्याला सगळं लावून घ्यायचं. आणि हे अर्धा तास, जितकं जास्त वेळ भिजेल तेवढं चांगलं, पण हे आपण वाटण वगैरे होईपर्यंत याला अर्धा तासपर्यंत आपण भिजवून घेऊ मॅरिनेशन करून. हे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. तर हे असं आपण आपलं हे मसाले बिसाले वाटेपर्यंत आपण असं ठेवून देऊ. आता हे मी आपलं वाटण तयार करून घेतलं आहे. हे बघा, चांगलं बारीक झालं आहे. आणि आता आपण हे वाटण आहे ना, आता असं कच्चंच वाटलेलं आहे. आता आपण जरा तेलात परतून घेऊ त्याला. त्यासाठी आपण थोडंसं तेल, 2 चमचे तेल तापलं की त्याच्यात आपण वाटण टाकू. आणि हे जरा चांगलं परतून घेऊ. चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे काही तेल सुटेपर्यंत परतून असं काही नाही, पण जरा आता आपलं हे चांगलं 5 मिनटं परतून झालं आहे. आता आपण काढू बाजूला करून. तर आपण चिकन दुसऱ्या कढईमध्ये चिकन टाकू. आता हा मसाला आपण चांगला परतून घेतला आहे. तर 5 मिनिट चांगलं परतून घ्यायचा. आणि पुदिन्याचा सुंदर वास येतो, सुगंध येतो. आता आपण हे चिकन मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना ते टाकू. त्यासाठी तेल टाका, थोडं जास्त घ्यायचं आणि त्याच्यात आपण हे चिकन टाकू. तेल तापलं की त्याला मी अर्धा तास हे लावून ठेवलं होतं. आपलं मसाला बिसाला वाटेपर्यंत आरामात होतं ते. हे सुद्धा झटपट होतं, याला काही वेळ नाही लागत. हे 20 मिनिटात शिजून जाईल. गॅस थोडं मिडियमच ठेवायचा. त्याच्यावर झाकण घालून याला पाणी सुटेल. आपण हे 15-20 मिनटं याला शिजून द्यायचं. चांगलं परतून झाल्यावर आता हे आपण 20 मिनिट शिजवून घेतलं आहे आणि ते चांगलं शिजलं आहे. आता त्याच्यात आपण ते हिरवं वाटलेलं वाटण आहे ना ते घालणार. हे जे मी परतून घेतलं होतं चांगलं, आणि आपण चांगलं एकजीव करू. हे बघा, त्याच्यात आपण पुदिना घातला आहे ना, पुदिन्याचा खूप छान सुगंध येतो त्याला.
वाटण टाकून घेऊ. हा मसाला पण चांगला परतून घेतला आहे, म्हणून काही जास्त वेळ लागणार नाही. हे सुद्धा झटपट होतं, फक्त वाटण तयार केलं की झालं. आता हे मी चांगलं मिक्स केलं आहे. आता आपण याला थोडं 2-4 मिनिटं झाकून वाफेवर होऊ देऊ. नंतर ते तयार झाले. हे बघा कसं लहान मस्तपैकी वर हिरवगार तर तवंग आलाय. आपण पहिलं चिकनला एक चमचा मीठ लावून घेतलं होतं, मसाल्यात काय आपण मीठ टाकलं नव्हतं, म्हणून हे आता आपण हे एवढं मीठ एक चमचा छोटा मीठ टाकूया. आता आपलं हे चिकन खाण्यासाठी तयार आहे. हे आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर कसंही खाऊ शकतो. हे बघा आता आपलं हे सुकं चिकन हिरव्या मसाल्याचं तयार झालं आहे. बघा कसं छान दिसतंय हिरवगार. जर तुम्हाला हे रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. Thank you.